नमस्कार मित्रांनो, Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला पाहूया स्पष्टीकरण. सर्वात मोठी बातमी, शिक्षण क्षेत्रातील नऊ मोठे निर्णय आली नवीन अपडेट समोर. दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस. बातमीचे शीर्षक आहे सर्वात मोठी बातमी, शिक्षण क्षेत्रातील नऊ मोठे निर्णय आली अपडेट समोर, जाणून घ्या सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. शासन स्तरावरून घेतलेल्या नऊ निर्णयाच्या संदर्भातील सविस्तर स्पष्टीकरण संदर्भात सविस्तर माहिती मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. चला तर पाहूया निर्णयाचे स्पष्टीकरण. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण. निर्णय क्रमांक एक, शाळेच्या वेळामध्ये बदल करण्याचा निर्णय घेतला. सकाळी शाळा नऊ वाजता भरवण्यात यावा. दोन, गणवेश संदर्भाने शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये महत्वपूर्ण निर्णय घेतला. आता ही जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीकडे देण्यात आली. तीन, संच मान्यता नवीन अध्यादेश जारी करण्यात आला. चार, इयत्ता पहिलीतील बालकांना सहा वर्षे पूर्ण झाल्यानंतर प्रवेश देण्याबाबत केंद्र सरकार प्रमाणे घेतलेला निर्णय. पाच, आर टी कायद्यानुसार किंवा ऍक्ट नुसार प्रवेशाबाबत आर टी ऍक्ट प्रवेशाच्या संदर्भातला निर्णय. सहा, निरक्षरांना साक्षर करण्याबाबत घेतलेला निर्णय. सात, संच मान्यतेतील जाचक अटी रद्द करण्यात आल्या त्याबाबतचा निर्णय. आठ, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून सर्व शाळेत संविधान वाचन नियमित दररोज प्रत्येक शाळेत करून घेण्याबाबत शासन निर्णय. नऊ, सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ची सार्वजनिक सुट्टी रद्द करण्याचा निर्णय. तर वरील नऊ शासन निर्णयाच्या संदर्भाने निर्णयाच्या संदर्भात प्रतिक्रिया आणि प्रतिसाद या संदर्भामध्ये मित्रांनो आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, दोन हजार चोवीस मधून पंचवीस मध्ये प्रवेश करताना राज्यातील शिक्षण विभागासाठी गेलेले वर्ष म्हणजे दोन हजार चोवीस बरेच उलथापालथीचे राहिले आहे. या वर्षामध्ये काही नवीन महत्वाचे असे शालेय निर्णय घेण्यात आले, याचाच आपण आढावा घेणार आहोत. नऊ वाजता शाळा पासून सुरू करणार सुरू करायचा तर गणवेशात घोळ, शिक्षक विरोधी संच मान्यता गाजली, सर्व विद्यार्थी शिक्षकांच्या रोषापुढे शासनाने बदलले निर्णय. दोन हजार चोवीस हे वर्ष शिक्षण क्षेत्रातील अनेक निर्णयाच्या घडामोडीने लक्षात राहणारे आहेत. शासनाने पूर्व प्राथमिक पहिली ते चौथी आणि पूर्व प्राथमिक चौथी पर्यंतच्या शाळा सकाळी सात ऐवजी नऊ वाजेपासून भरवण्याचा निर्णय घेतला. विद्यार्थी पालकांचा दिलासा दिला, पण काही निर्णयाचा मात्र शासनाच्या विषयी रोष निर्माण झाला आणि गणवेशात मोठा घोळ झाला. संच मान्यतेच्या आदेशामुळे मुख्याध्यापकाचे झालेले आंदोलन आणि मागे घेतलेल्या निर्णयामुळे दोन हजार चोवीस चे वर्ष चांगलेच गाजले. निकृष्ट आणि लांब व आखूड शिवलेल्या गणवेशाविषयी चांगलीच चर्चा रंगली आणि तक्रारी झाल्या. त्यामुळे शासनाने वेळोवेळी निर्णय बदलत गेले आणि शासनाने शाळा व्यवस्थापन समितीकडे मार्फत गणवेश देण्याचा निर्णय घेतला. शासनाने पूर्व प्राथमिक ते चौथी पर्यंत नऊ वाजतापासून सुरू करावी करण्याचा निर्णय घेतला. तसेच जिल्ह्यात सर्वत्र सकारात्मक परिणाम झाल्याचे दिसून येते. तर केंद्र शासनाने सहा वर्ष पूर्ण झाल्याच्या मुलांना पहिलीत प्रवेश देण्याचा निर्णय घेतला खरा, पण या निर्णयाला पालका पालकाकडून शाळाकडून प्रतिसाद पाहिजे तेवढा मिळाला नाही. आर टी अंतर्गत शाळांच्या मध्ये नऊशे अठ्ठ्याण्णव प्रवेशाबाबत आर्थिक मागास वर्ग विद्यार्थी वंचित राहिले लागले. तर एकवीस हजार निरक्षरापैकी एकोणीस हजार साक्षर झाले. मार्च दोन हजार चोवीस मध्ये नव भारत साक्षरता अभियान राबवण्यात आले. या साक्षरता अभियानामध्ये एकवीस हजार सहाशे शहाऐंशी निरक्षर आढळून आले होते. तीन महिने त्यांना साक्षर करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. एकोणीस हजार तीनशे शहात्तर जणांना साक्षर करण्यात आला. तर शिक्षकांच्या आंदोलनासमोर शासन नरमले. दोन हजार चोवीस मध्ये शासनाने संच मान्यतेचा आदेश काढला व त्यात शंभर पट संख्या असलेल्या शाळेत मुख्याध्यापक नाही असे म्हटले. पटसंख्येनुसार शिक्षक निश्चिती ही केली. त्यामुळे जिल्ह्यातील शिक्षक वर्गामध्ये असंतोष निर्माण झाला. या विरोधात जुनी पेन्शन योजना साठी शिक्षकांनी मोर्चे केले, शाळा बंद आंदोलन, धरणे आंदोलन केले. त्यामुळे शासनाने जाचक अटी रद्द करून संच मान्यता रद्द करीत सुधारित संच मान्यतेचा आदेश काढला आणि अशा प्रकारे शासन स्तरावरून वेगवेगळ्या प्रकारचे घेण्यात आले. त्याचे स्पष्टीकरण गत वर्षापासून तर आजपर्यंत पाहिले. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.